Nagarpalikechya Nakyavar या आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण Sangli जिल्ह्यातल्या तासगाव नगरपालिकेचा आढावा घेणार आहोत. तासगावमध्ये सुरुवातीला राष्ट्रवादीची सत्ता होती, पण सध्या राष्ट्रवादीचे नगरसेवक भाजपच्या गोटात गेले, त्यामुळे इथली निवडणूक रंगतदार होणार आहे. आपण तासगावच्या नाक्यावर जाणार आहोत, पण तत्पूर्वी एक नजर टाकूया तासगाव नगरपालिकेच्या पक्षीय बलाबलावर. तासगाव नगरपालिकेमध्ये राष्ट्रवादीच्या एकूण अठरा जागा आहेत, यामधील चौदा सध्या भाजपसोबत आहेत, काँग्रेसची एक, तर एकूण एकोणीस संख्या आहे. मात्र या ठिकाणी भाजपचा बोलबाला दिसतोय, कारण राष्ट्रवादीमधील चौदा जण सध्या भाजपसोबत आहेत. आणि आता याच तासगाव नगरपालिकेमधला कट्टा नाका काय सांगतोय आपण आता तासगावच्या ना नगरपालिका नाक्यावरूनच जाणून घेऊया.
नमस्कार, मी नवनाथ बन. नगरपालिकेच्या नाक्यावर या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज आपण आलोय Sangli जिल्ह्यातल्या तासगाव नगरपालिकेच्या नाक्यावर. खरं तर तासगावमध्ये मागच्या पाच वर्षात अनेक पक्षांची सत्ता होती, कधी काँग्रेस, कधी राष्ट्रवादी, तर आता भाजप सत्तेमध्ये आहेत. मागच्या पाच वर्षात काय झालं, कुठल्या प्रश्नांची उत्तरं मिळाली, कुठल्या प्रश्नांची उत्तरं मिळायची बाकी आहेत, या सगळ्या प्रश्नांची आपण चर्चा करणार आहोत. सुरुवात करूया सत्ताधाऱ्यापासून. काय सांगाल, पाच वर्षात काय झालं?
पाच वर्षामध्ये पहिली चार वर्षे राष्ट्रवादीची सत्ता होती, त्यानंतर खासदार संजय काकांची सत्ता ह्या नगरपालिकेवर आली आहे आणि गेल्या सात ते आठ महिन्यामध्ये तेहतीस ते चौतीस कोटीचा निधी संजय काकांनी ह्या नगरपालिकेमध्ये आणलेला आहे आणि त्या चौतीस कोटीची विकास कामं चालू आहेत. जी जी कामं झालीच नव्हती ती सर्व कामं आता चालू आहेत.
चालू आहे.
जे गेल्या पाच वर्षाचा आपण लोकाचौका म्हटला तरी पहिल्या चार वर्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची आणि काँग्रेस मिळून अशी युतीची सत्ता होती. त्यानंतर आत्ता खासदार संजय काकांच्या नेतृत्वाखाली भाजपची सत्ता आले. सत्ता आल्यापासून तासगाव शहरातील ज्या मागील दहा पंधरा वर्षातल्या बऱ्याच अडचणी ग्रा ज्या गावालगतच्या भागात होत्या त्या सोडवण्याचा प्रयत्न सत्ताधारी म्हणून आणि खासदार संजय काकांच्या प्रयत्नातून यशस्वी झाल्यात असं माझं मत आहे.
गेल्या नऊ महिन्यात सज खासदार संजय काकांच्या माध्यमातून भाजपचं सरकार या ठिकाणी सत्ता आली आणि त्या काळामध्ये पश्चिम महाराष्ट्रातला, प्रामुख्यानं पश्चिम महाराष्ट्रातली क नगर क वर्ग नगरपालिका असताना सुद्धा सगळ्यात मोठा निधी हा संजय काकांच्या माध्यमातून या ठिकाणी आला आणि त्याचा पुरेपूर चांगल्या पद्धतीचा वापर खासदारांच्या नेतृत्वाखाली या भाजपच्या बॉडीनं अतिशय चांगल्या पद्धतीने केला, जेणेकरून लोकांच्या समस्या, ज्या निकडेचे प्रश्न होते, गटारी, रस्ते आणि वेगवेगळ्या विषयावर ह्या ठिकाणी अतिशय चांगलं काम झालं या काळामध्ये.
बहुतांशी कामं या काळात पूर्ण झालेली आहेत. आज काही कामं प्रगतीपथावर आहेत आणि येत्या राहिलेल्या दीड ते दोन महिन्याच्या काळात तासगाव शहरात एकही विकास काम शिल्लक असणार नाही आणि पुढच्या का येत्या काळामध्ये काम शोधावं लागेल आणि नागरिकांना आव्हान करावं लागेल की आम्हाला काम सुचवा. इतपत चांगल्या पद्धतीनं संजय काकांच्या नेतृत्वाखाली
नागरिकांचे प्रश्न, प्रत्येक प्रश्न सोडवले जातील असं ते म्हणतायत, तुम्हाला पटतंय का ते?
आत्ता विरोधकांनी ज्या पद्धतीनं आपल्याला सांगितलेलं आहे की चार वर्ष राष्ट्रवादीची सत्ता होती आणि एक वर्ष बी जे पीची सत्ता होती, मुळात जे आत्ता आर्ग्यु आर्ग्युमेंट करतात ते सगळे राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर निवडून आलेले नगरसेवक आहेत. फक्त फक्त आमची कृपा म्हणून त्यांना आम्ही पक्षातून बाहेर काढलं नाही किंवा कुठलाही त्यांच्यावर ॲक्शन घेतलेली नाही. आत्ता विरोधकांनी जे सांगितलं की या नऊ वर नऊ महिन्यात चौतीस कोटी रुपये निधी खासदारांनी आणला, तर मी आव्हान करतो आपल्याला की आपण अकाउंटमध्ये जाऊन बघावं आणि ह्या वर्षात किती निधी आला ह्याचा आकडा आपण पाहावा.
मत आणला,
आता सत्ताधारी पने सांगितलं की चौतीस कोटी निधी आणला, आम्ही कामं केली, तर आपल्याला बघायला मिळेल किंवा जनतेने सुद्धा बघितलं की पागा गल्लीमध्ये एक रोड केला होता, तो रोड मला वाटतं एक लाख चौऱ्याहत्तर हजारचा होता, पण एक ट्रक खडी आणली, खालचा त्यांनी ते
निकृष्ट दर्जाचा रस्ता केला.
अगदी निकृष्ट दर्जाचा रस्ता केला. त्यामुळे इथनं शिवोनं आम्ही बोलवून घेतलं, संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून घेतलं, त्यांनी मान्य केलं की हा रस्ता निकृष्ट दर्जाचा झालेला आहे. शेवटी त्यांनी त्याच्यावर एक कमिटी नेमली, कमिटी नेमाची वेळ आणली, म्हणजेच कशा दर्जाची कामं झाली आपल्याला लक्षात येईल.
सत्ताधारी कधी काँग्रेस होता, कधी राष्ट्रवादी, तर आता भाजप होतं. तुम्ही काहीच केलं नाही, फक्त भ्रष्टाचार झालाय असा आरोप होतोय.
नाही, मला तेच सांगायचं आहे की आत्ता म सन्मान्य माझ्या मित्रांनी सांगितलं की एवढा जो चौतीस कोटीचा निधी आला आहे, मी माझ्याकडं तसं ऑफिशियली असणारे डॉक्युमेंट्स आहेत, मी तुम्हाला म्हटलं आत्ता म्हटलं तरी खिशातनं काढून दाखवू शकतोय आणि ऑफिशियली म्हटलं तरी देऊ शकतोय. जो तासगाव शहराला नऊ महिन्यात आलेला हा निधी हा शासनाच्या अकाउंटमधनं इथं जमा झालेला असतोय तासगाव नगरपालिकेला, त्याचं मी रेकॉर्ड द्यायला तयार आहे.
असा एक आरोप होतोय की काही तुम्ही सत्ताधारी आधी राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये होता ना, आता सत्ता आली की भाजपकडे आलात.
नाही नाही मी आम्ही ज्यावेळी सत्तेत होतो, राष्ट्रवादीत होतो, त्यावेळेला मला पाच लाख रुपये आमदारांनी निधी दिला नाही आहे की दुसऱ्या नगरसेवकांना निधी दिला आणि मला स्वतःला वैयक्तिक माझ्या प्रभागामध्ये मळे भागात एक रस्ता होता, पाच लाख रुपये आमदारांनी निधी दिला नाही, तो निधी दुसऱ्यांना दिला पण मला दिला नाही आहे. माझा मळे भाग टोटल मी आता काकांच्या काकांच्या पार्टीतून सगळा मळे भागांनी टोटल रस्ते केलेले आहेत, पाण्याची सोय केलेली आहे.
एक वर्षातला हेडनिहाय आलेलं अनुदान आणि त्या हेडनिहाय चालू असलेल्या कामांचा नक्की आव्हान मी त्यांचं विरोधकांचं स्वीकारतो आणि त्यांना दाखवून देतो की कुठल्या क्षेत्रात काय काम चालू आहे.
तुम्ही बरोबर मुद्दा मांडला, परंतु सामान्य तासगावकरांना याबद्दल काय वाटतं? खरंच सत्ताधाऱ्यांनी जे दावे केले आणि विरोधकांनी जे प्रतिदावे केले त्यात वास्तव काय आहे हे आपण विचारणार आहोत सामान्य तासगावकरांना.
मागच्या इलेक्शनमध्ये आम्ही सभेला ऐकत होतो सभेला ऐकताना लोकांनी बरीचशी अशी आश्वासन दिली होती की त्या गावातल्या नागरिकांच्यासाठी, महिलांच्यासाठी जे काय करणं शक्य आहे ते करू. पण वास्तवात आता बघितलं तर गावात महिलांच्यासाठी फक्त कोर्टासमोर एक मुतारी आहे. आठवड्यात दोन बाजार भरतात. खेडेगावातल्या सगळ्या महिला या गावात येतात, त्यांच्या मूलभूत सुविधा ही अजिबातच नाही.
मूलभूत सुविधा नाही.
एक मुतारी आणि महिलांनी कुणाच्या घरात जायचं.
तुम्हाला काय वाटतं?
आज सर्वसामान्य नागरिकांची अशी इच्छा आहे की एक वेळ आम्हाला पाणी नाही मिळालं चालेल, एक वेळ लाईट नाही आली तरी चालेल, एक वेळ आमच्या घरात पाणी नाही कसलंही नसलं तरी चालेल, पण आमचे गेलेले विद्यार्थी किंवा आमचे घरातून निघलेले जे युवक आहेत ते व्यवस्थित घरी पोचावे, कुठेही गुंडगिरी होऊ नये. कुठेही आता अलीकडे तर फार मोठं फॅड आलेलं साहेब की आकडा आकडा इतक्या मोठ्या प्रमाणात चालू आहे, हा आकडा थांबला पाहिजे. पोलिसांनी कारवाई केली, पोलिसांनी कारवाई केली याचा अर्थ नगरपालिकेने हीच अपेक्षा की सगळे दो जे दोन नंबर चाललेले आहेत हे पूर्णपणे थांबावं, हा भ्रष्टाचार पूर्णपणे थांबावा.
नगरपालिकेकडनं काय अपेक्षा तुम्हाला? भ्रष्टाचार भ्रष्टाचार आणि थांबवा,
महिलांना सुविधा नाही ते म्हणताय ते बरोबर आहे. इथं कुठल्याही महिलांना सुविधा नाही आहेत म्हणा किंवा गटारी स्वच्छ नाही आहेत. जे आता हे काय जे दादा बोलले की बाबा फरशा घातलेत किंवा गटरी केलेत किंवा रस्ते झालेत, एक वेळेला येऊन पहा म्हणा तुम्ही फरशा घातलेल्या आणि गटरी केलेल्या काय मापाचे बनवलेले आहेत. आज फरशा घातलेत आणि उद्या उकलून निघून गेलेले आहेत त्या फरशा. ह्या मापाच्या नगरपालिकेच्या लोकांनी कामं केलेले आहेत. जे बोलतायत ना की खरंच आणि सगळा पैसा घशात घातलेला आहे, कुठेही कामासाठी वापरलेला नाहीये या लोकांनी पैसा.
आबा आणि काका ज्या वेळेला विरोधक होते त्यावेळेला एकमेकांनी एकमेकाची डोके फुटली, एवढं राजकारण भडकलं होतं. त्यानंतर आबा आणि काका एकत्र आले त्यावेळेला जनतेला असं वाटायला लागलं की कुठंतरी विकास होईल, परंतु तो विकास झालेला नाही.
विकास होईल, पण पण तो झाला नाही असं तुम्हाला वाटतं?
म्हणजे जरी सांगत असली विकास विकास विकास, हा विकास पूर्ण फसवा आहे आणि व्यापाऱ्यांच्यासाठी हा विकास सुरू आहे, तर ग- सर्वसामान्य गरिबांच्यासाठी अजिबात विकास नाही.
ते बाद झालेलं आहे. दोघ काँग्रेस असो किंवा राष्ट्रवादी किंवा भाजप या दोघांनी मिळून सामान्य नागरिकांसाठी काहीही केलं नाही असा आरोप होतोय, काय म्हणाल?
खासदार संजय पाटील यांनी भारतीय जनता पार्टीची एक वर्षाची सत्ता म्हणजे अलिबाबा एक वर्ष आमची एकच वर्ष होती आणि त्याच्यामध्ये कधीही तक्रार झाली नाही, कधीही दंगा झाला नाही आणि कॉन्ट्रॅक्ट कुठलाही आरोप झाला नाही.
नाही, त्यांची एक वर्षाची तुमची आधी होती.
पण यांची एक वर्षाची सत्ता म्हणजे अलिबाबा आणि चौदा चोरांची टोळी आहे. मुळात हे सगळे कॉन्ट्रॅक्टर आहेत, हे सगळी कामं घेतात. शिवाजी शॉपिंग सेंटर असेल नाही रस्त्याची कामं, या सगळ्या नगरसेवकांनी वेगवेगळ्या लोकांच्या नावावर घेतलेली आहेत. कॉन्ट्रॅक्टमध्ये भांडणं जी मुदत संपल्यानंतर टेंडरची मुदत वाढवत नाहीत म्हणून मुख्याधिकारीच्या घरावर दारूच्या बाटल्या फेकायचं काम केलं, ते पोलीस स्टेशनला तुम्हाला बघायला मिळेल.
खरं तर सत्ताधारी आणि विरोधक यांनी अनेक दावे आणि प्रतिदावे केलेत, परंतु सामान्य तासगावकरांचं असं मत आहे की सार्वजनिक शौचालय असेल, रस्ते असतील, गटार असतील, हे प्रश्न अजून सुटले नाही. कधी काँग्रेस, कधी राष्ट्रवादी, तर आता भाजपचं सरकार आहे, परंतु तरीही सामान्य नागरिकांचे प्रश्न सुटवण्यासाठी त्यांना अजून वाट बघावी लागणार आहे. अपेक्षा आहे की येत्या निवडणुकीच्या काळामध्ये हे सगळे पक्ष मिळून सामान्य नागरिकांचे प्रश्न सोडवतील. आजच्या या भागात इथेच थांबतो. पुन्हा भेटूया नव्या नगरपालिकेच्या नव्या नाक्यावर. तोपर्यंत मी नवनाथ बन आणि कॅमेरामन कृष्णा खापरे आपल्या सगळ्यांची रजा घेतोय. पाहत रहा ABP MAJHA.